महापालिकेच्या स्थायी समिती सभापतीपदी मनसेच्या सुवर्णा जाधव यांच्या निवडीवर मंगळवारी शिक्कामोर्तब झालाय. या निवडीनंतर जाधव समर्थकांनी महापालिकेच्या आवारात मोठा जल्लोष करून आनंदोत्सव साजरा केला. महापालिकेच्या स्थायी समिती सभापतीपदी मनसेच्या नगरसेविका सुवर्णा जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. सभापती निवडीसाठी स्थायी समिती सदस्यांची बैठक जिल्हाधिकारी अभय महाजन यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी मनपाचे अतिरिक्त आयुक्त विलास वालगुडे आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. सभापतीपदासाठी जाधव यांचा एकमेव अर्ज आल्यानं जिल्हाधिकारी महाजन यांनी त्यांच्या बिनविरोध निवडीची घोषणा केली. शिवसेना उपनेते अनिल राठोड यांनी सभापती जाधव यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी महापौर सुरेखा कदम, सभागृहनेते अनिल शिंदे, बाळासाहेब बोराटे, सचिन जाधव, माजी महापौर भगवान फुलसौंदर, संभाजी कदम, दत्ता जाधव आदी यावेळी उपस्थित होते. या निवडीनंतर सभापती जाधव यांनी लगेचच पदभार स्वीकारला.
अहमदनगरच्या ग्रामदैवत श्री विशाल गणपती व तुळजाभवानीला मी प्रथम वंदन करते. आज अहमदनगर महानगरपालिकेमध्ये 12व्या स्थायी समितीच्या निवडणुकीसाठी आज मी स्वतः सुवर्णा दत्ता जाधव तर माझी निवड करण्यात आलेली आहे. तर मी आज शिवसेनेचे उपनेते अनिल भैया राठोड, त्याचप्रमाणे संभाजी कदम, महापौर सुरेखाताई कदम आणि बाळासाहेब बोराटे, सचिन भाऊ जाधव, त्याचप्रमाणे संजयजी शेंडगे आणि अनिल भाऊ शिंदे, त्याचप्रमाणे शिवसेनेचे सर्वच पदाधिकारी आणि नगरसेवक, माझ्या मैत्रिणी, माझे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे राजाभाऊ चौगुले, सचिनजी डफळ हे सर्वांचं मला सहकार्य लाभलं. आणि त्याचप्रमाणे माझ्या सर्व सहकारी मैत्रिणी, नगरसेविका, नगरसेवक, सर्व पदाधिकारी अधिकाऱ्यांचं, सर्व पक्षाच्या पदाधिकारी अधिकाऱ्यांचं मला सहकार्य होतं, त्यामुळे माझ्या निवडणूक करण्यात आली. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करते.
जाधव यांची निवड जाहीर होताच त्यांच्या समर्थकांनी महापालिकेच्या आवारात फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करीत मोठा जल्लोष केला. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.